हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मी मजेत. तर आज आम्ही आलेलो आहोत जर्मनीमधल्या बाड मेर्गेनठाईम या सिटीमधल्या मूव्ही थिएटरला. तर मुलांना आता क्रिसमस हॉलिडेज आहेत, तर म्हटलं चला, मुलांची इच्छा आहे खूप, तर मूव्हीला जाऊयात. तर तुम्ही बघू शकता इथे अजिबात कोणीही दिसणार नाही. जसं आपल्या भारतामध्ये आपण सिनेमाला गेल्यानंतर बरीचशी गर्दी असते, बाहेर खूप लोक असतात, तर इथं अजिबात तसं नाही, अगदी शुकशुकाट आहे. बघूयात आता मूव्ही थिएटरमध्ये किती लोक असणार आहेत. आणि इथे इंडियन मूव्हीज सुद्धा बऱ्याचदा असतात, परंतु ते बिग सिटीजमध्ये असतात आणि तुम्हाला खूप अगोदरच त्याचं बुकिंग करावं लागतं. तर आम्ही सुद्धा आजच्या मूव्हीसाठी कुठलंही ऑनलाईन बुकिंग केलेलं नाहीये, तर आपण डायरेक्टली जाणार आहोत, कारण की हे आमच्या घराच्या जवळ आहे अगदी थिएटर. आणि याचे तिकीट चार्जेस किती आहेत ते सुद्धा बघूयात लगेच. तर इथे जर्मन भाषेमध्ये थिएटरला म्हणतात किनो आणि हा जो मूवी असणार आहे हा किंडर मूवी आहे आणि हा जर्मन भाषेमध्ये आहे. तर चला आतमध्ये बघूयात हे थिएटर कसं आहे आणि भारताच्या थिएटरपेक्षा किती वेगळं आहे. तर गेल्यानंतर परेशनी लगेचच आमच्या चौघांसाठीचे तिकीट काढून घेतले. त्याबरोबरच आमचं पार्किंगचं जे तिकीट होतं ते सुद्धा इथे स्वॅप केलं, जेणेकरून आमचे पार्किंगचे जे चार्जेस आहेत ते थोडेसे कमी होतील. त्याबरोबरच इथे आतला जो इन्फ्रा आहे तो अगदी इंडियामध्ये जसे आपल्याकडे अदर मूवीजचे ॲडव्हर्टाईज असते तशीच दिसले मला सर्व. अर्थातच बरेचसे मूवी हॉलिवूडचे होते इथे. तर आज आपण पाहणार आहोत मुफासा the lion king, म्हणजेच मुफासा der König der Löwen डॉइचमध्ये. त्याच्या शेजारीच अगदी ड्रिंक्सचं मशीन होतं, बरेचसे कोला आणि मुलांसाठीचे सुद्धा फ्रूटचे ड्रिंक्स होते वेगवेगळे, तर ते आपण घेऊ शकत होतो. तर मुलांना आमच्या फक्त पॉपकॉर्न्स हवे होते म्हणून आम्ही ते घेतले. तर पॉपकॉर्न्स इथे मला खूप एक्सपेन्सिव्ह वाटले, मोठा पॅक घेतला तर तो अगदी 8 युरोला होता आणि तिकीट आमच्या चौघांसाठी फॅमिली पॅक घेतला तर तो 42 युरोला होते, तर ते सुद्धा मला जास्त एक्सपेन्सिव्ह वाटले. चला बघूयात आतमध्ये थिएटर कसं आहे. तर थिएटर ओव्हरऑल मला इंडियातल्या थिएटर सारखंच वाटलं, फक्त आतल्या म्हणजे जो साईज जो आहे तो थिएटरचा थोडा लहान वाटला. त्याबरोबरच लाईट्स आणि साऊंड सिस्टीम जर बघितली तुम्ही तर अगदी सेमच होती, सिटिंग अरेंजमेंट पण सेम होती, फक्त जो हॉलचा साईज आहे तो लहान वाटला, स्क्रीन सुद्धा बऱ्यापैकी लहान वाटलं. चला थोडासा मूवी एन्जॉय करूयात.
Hakuna Matata. Diesen Spruch sage ich gern.
Nein, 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 nein. Wir haben dieses Lied jetzt 6 Jahre lang durchgesungen.
Der hat das nicht.
Wir brauchen was Neues.
Oh, das ist es.
Es ist soweit.
Das ist unser Moment. Hakuna Mufasa. Diesen Namen sag ich gern.
Oh. Kiara, es ist an der Zeit, dir eine Geschichte zu erzählen. Ein Löwe wurde geboren, der unser Leben auf ewig verändern sollte.
Hallo, ich bin Taka. Und du bist?
Mufasa.
Ich wollte ja mal einen Bruder. <laughs>
Taka ist der künftige König. Wir verbünden uns nicht mit Streunern.
Ich bin kein Streuner. Ich habe mich nur verlaufen.
Jenseits des Horizonts. Geht und findet euren eigenen Platz im ewigen Kreis des Lebens.
Zwei Löwen sind noch kein Rudel. Wir brauchen jemanden, der uns hilft.
Rafiki zeigt euch den Weg.
Ja, Leute!
Das ist Zazu. Er wird nicht verspeist.
Na toll, noch jemand, den wir nicht fressen dürfen.
Alles, was das Licht berührt,
gehört mir.
Wir müssen gemeinsam kämpfen.
Du hast mir meine Bestimmung gestohlen.
तर अशा प्रकारे आम्हा सर्वांना हा मूवी खूप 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 जास्त आवडला. मुलांनी तर खूपच धमाल केली आणि मी आशा करते की तुम्हाला सुद्धा हा माझा आजचा व्हिडिओ आणि ही नवीन इन्फॉर्मेशन आवडली असेल. आणि जर का आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याबरोबरच तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरामधनं पाहताय ते मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मला पर्सनली तुम्हाला thank you म्हणता येईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.